गोड मनामधी सर्व जनामधी, गोड मनामधी सर्व जनामधी, लोकशाहीने हाय शानदार, लोकशाहीने हाय शानदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. गोड मनामधी सर्व जनामधी, गोड मनामधी सर्व जनामधी, लोकशाहीने हाय शानदार, लोकशाहीने हाय शानदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. जनसेवा जनसेवा प्रेमाने केली ही सेवा, म्हणून त्यांचा आहे आम्हाला हेवा. फुल मनाचे हाय, जीव भावाचे हाय, भोळ्या मनाचे हाय, जीव भावाचे हाय, लय दिलाचे हाय दिलदार, लय दिलाचे हाय दिलदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. भगवा झेंडा हाती झेंडा, त्यांची राखिली त्यांनी शान, निवडून आणलं धनुष्यबाण निशान, निवडून आणलं धनुष्यबाण निशान. पाईक शिवबाचे हाय, मर्द मराठी हाय, पाईक शिवबाचे हाय, मर्द मराठी हाय, भगवा झेंड्याचे हाय राखणदार, भगवा झेंड्याचे राखणदार, असे आमचे लाडके काते आमदार, असे आमचे लाडके काते आमदार. धन्यवाद दादा. हा पहिला जीर्णोद्धार जेव्हा झाला 1990ला, ही जी मूर्ती आहे, आमचे पत्रकार जाधव साहेबांच्या वडिलांनी ती मूर्ती दिली आणि ती सुरेख आहे म्हणून आम्ही ती मूर्ती तशीच ठेवलेली आहे. आणि तेव्हा राणे साहेब येऊन फक्त नगरसेवक होते, परंतु मंत्री झाले. आज आमचे काते साहेबांनी जीर्णोद्धार केला, खरोखर तुमच्या ग्वाहीने ते सुद्धा मंत्री होतील आणि तुषार दादा या विभागाचे नगरसेवक होतील अशी मी शुभेच्छा देतो. आम्ही तुमच्या पाठीशी आहे साहेब. खरोखरच जे आम्ही पाठी लागलो होतो की विहार विहार बांधून द्यावं, काही फोन गेले होते आमचे तुम्हाला की लवकरात लवकर करा, कारण काही लोकांची ते कार्य, बारशे, बर्थडे या विहारात आपण करतो. आमची इच्छा होती की एक डबल झालं असतं, ते महिलांचा उद्योग तरी आपण काहीतरी चालू केलं असता, परंतु डबल नाही झालं तर एक पुढे तुम्ही कराल अशी अपेक्षा करतो.